हा पिकत पिकत आला आहे. याला काय खर्च काय जास्त नाही. शेंगा बघा किती आहेत. खर्च तर काय एवढं केलेलंच नाही. शेत म्हणजे खत वगैरे काय याला लागलेलंच नाही आणि पाण्याची तर काय गरजच नाही. नमस्कार मंडळी, केतन नागवेकर या कोकणी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर मी आलो होतो मळ्यात, तर असंच यूट्यूबला सर्च केलं तर kulithsheti, तर kulithshetiचे एवढे जास्त व्हिडिओ लोकांचे नाही आहेत, तर मी पण बोललो जरा माहिती थोडीफार तुम्हाला देऊया. तर हा बघा आपला हा पूर्ण मळा आहे. बहुतेक जणांनी kulithsheti केलं नाही आहे. त्या साईडला एवढी जास्त नाही, तिकडे वानर खातात म्हणून इकडे मधल्या साईडलाच फक्त शेती केली नाही आहे. पण ह्या शेती करण्याचा उद्देश म्हणजे जेवढी तुम्ही kulith पेराल ना तेवढी ही जमीन आहे ना ती फुटली राहतं, म्हणजे आपण जेव्हा भात शेती करतो ना तेव्हा ती बरी पडते, म्हणून बहुतेक जणांनी ही kulith असंच पेरून ठेवलं नाही आहे. त्याला काय खर्च काय जास्त नाहीच आहे, खत बीत वगैरेचा खर्च लागत नाही, फक्त ही जमीन फोडण्यासाठी फक्त खर्च लागतो. याचा उत्पन्न किती तर म्हणजे एका धड्यात साधारणतः एक किलो kulith पेरलो तर साधारणतः आठ नऊ किलो तरी kulith सहज होता. तर ह्या त्याचा उत्पन्न. फक्त एकदा kulith पेरला ना की नंतर मग डायरेक्ट फक्त काढायला यायचं. ही शेती आहे ना, जेव्हा आपली भात शेती कापून होते ना तेव्हा जमिनीला ओल राहतो, त्या ओलमध्ये नांगरून पेरली जाते. पण ही शेती पावसावर केली जात नाही, म्हणजे आमच्या इथे तरी पावसावर करत नाहीत, ही फक्त दवबिंदूवरती अवलंबून आहे. ही आपली मळ्याची शेती आहे, इकडे दव जास्त पडतो त्यामुळे ही शेती करण्यास सोपी पडते. या रोगराई तर अजिबात नाही या शेतीवरती. हे बघा याची शेंगा बघा कसल्या लागल्या आहेत. फक्त पेरलेलं होतं, पेरल्यापासून आता डायरेक्ट काढायचं. हे बघा पूर्ण शेती kulithची. हे बघा आईन kulith काढून ठेवलं नाही, कागदावर काढून ठेवलं नाही. हा kulith साधं हा आहे ना जास्त तापला ना तर तो फुटतो, म्हणून हे कागदावर काढून ठेवलेलं आहे. ही शेती योग साधारणतः तीन महिने लागतात. तर आम्ही नोव्हेंबरमध्ये पेरला होता, आता जानेवारीचं एंडिंग आहे. तर हा आता kulith काढायला झाला. तर हा kulith साधारण सकाळ सकाळी काढायला लागतो, म्हणजे जास्त उन्हावर तो तापतो ना तो फुटतो, म्हणून सकाळ जेवढा लवकरात लवकर यायला जमेल तेवढा लवकर यायला लागतो, नाहीतर नासाडी तर जास्तच होते, म्हणून जास्तीत जास्त लोकं सकाळची येतात kulith काढायला. काही ठिकाणी जुलै ते ऑगस्ट महिन्यात पावसावर शेती करतात ही, तर आपल्या इकडे दव जास्त पडतो म्हणून आपल्याला शेती करायला बरी पडते आणि ह्याच्यामुळे आपली जमीन पण फुटून राहते, तर आपल्या शेतीच्या वेळी भरपूर उपयोगी पडते, म्हणून भरपूर जणांनी शेती आपली पेरून ठेवलेली आहे. तर साधारण तीन महिन्यात ही शेती झालीच आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमधून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.